बदलापुरात महाशिवरात्रीच्या निमित्ताने शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या पुढाकारानं व हिंदू युवा वाहिनी महाराष्ट्र यांच्या माध्यमातून महात्मजन एकशे आठ रुद्र महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं होतं. आठ ते दहा मार्च रोजी हे महायज्ञ बदलापूर पश्चिमेकडील उल्हास नदी येथे पार पडला. आठ मार्च रोजी सायंकाळी सहाच्या सुमारास शिवविवाह सोहळा पार पडला. त्यानंतर नऊ मार्च रोजी विश्वप्रसिद्ध उज्जैनची महाकाल भस्म आरती करण्यात आली. त्यानंतर दहा मार्च रोजी होली महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे व शहर प्रमुख वामन म्हात्रे, युवा नेते वरुण म्हात्रे यांची प्रमुख उपस्थिती होती.
बदलापूर शहरात महाशिवरात्रीचा जल्लोष पाहायला मिळाला. यातच आपण बघतोय वामन म्हात्रे फाउंडेशनच्या माध्यमातून महायज्ञाचं आयोजन करण्यात, हवनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
नमो हिरण्यबाहवे सेनाने नमो नमो पशूनां पते नमो नमः। कपिञ्जराय धीमते पतीनां पते नमो नमो ऋषिकेशाय विष्णुपुरुषाणां पते नमः स्वाहा।
जवळपास एक दोन नाही तर एकशे आठ हवनकुंड जे आहेत ते या ठिकाणी आपण बघतोय हवन करण्यात येत आहे आणि जयघोष जो आहे तो आप तुम्हाला ऐकायला येत असेल.
नमो पौरुषाय व्याधिनानां पते नमो नमो भविष्यद्वीरगतां पते नमो नमो रुद्राय कायकेशानां पते नमो नमः दूताय नमः स्वाहा।
आपल्यासोबत युवा नेते वरुणजी म्हात्रे असतील, त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. कोणता सण आपण साजरा करत नाही असा प्रश्न आता विचारावा असं वाटतं, कारण की प्रत्येक सण आपल्या माध्यमातून अतिशय उत्साहात सगळ्यांना एकत्र घेऊन साजरा केला जातो. महाशिवरात्री एक दोन नाही तर तीन चार दिवस आपल्या कडून आयोजिले गेलेले आहे.
स्वाहा।
उद्या होली उत्सव आहे, काय अधिक माहिती देताय?
नमः शतवानां पते नमो नमः सामानानित्यादिनाभ्यधनीनां पते नमो नमः संगणे गुरुसानां पते नमो नमो वीरभद्राणां पते नमः स्वाहा।
काल महाशिवरात्रच्या निमित्ताने वामन म्हात्रे फाउंडेशन आणि हिंदू युवा वाहिनी यांच्या माध्यमातून उल्हास नदी चौपाटी येथे मा एकशे आठ महारुद्र यज्ञ या ठिकाणी संपन्न झाला.
नमो पञ्चते परिपञ्चते सायूनां पते नमो नमो संगणे गुमते कृष्णानां पते नमो नमः शिखायभ्यो पते नमो नमो बुद्धोपदन्तानां पते नमः स्वाहा।
सतत तीन दिवस या ठिकाणी महायज्ञाचं आयोजन केलं आहे.
नमः उष्णेकेशराय गुलञ्जानां पते नमो नमः क्रुद्धो धन्वाभ्यो नमो नमः ध्वन्भ्याभ्यो नमो नमः आयदोरपतिभ्यो नमः स्वाहा।
आजचा दुसरा दिवस काल अ, शिवविवाह सोहळा या ठिकाणी संपन्न झाला संपन्न झाला आणि आज अ, उज्जैनची विश्वप्रसिद्ध जी उज्जैनची महाभस्म आरती आहे ती या ठिकाणी होणार आहे काही क्षणात.
नमो वशभ्यो नमो नमः सुपतिभ्यो जागृतभ्यो नमो नमः श्यानेभ्यः यासीनेभ्यो नमो नमो नमः दशभो धातुभ्यो नमो नमः स्वाहा।
आणि उद्या मसाय मसाय मसाने की होली सर्व साधू संत या ठिकाणी येणार आहे.
नमः सभाभ्य सभापतिभ्यो नमो नमो सभ्यो सुपतिभ्यो नमो नमः भ्यातनेभ्यो नमो नमः गणपतिभ्यो नमः स्वाहा।
अनेक विविध धार्मिक कार्य आणि सांस्कृतिक कार्यक्रमातून उल्हास नदी चौपाटी या ठिकाणी पवित्र झालेली आहे.
नमो गणेभ्यो गणपतिभ्यो नमो नमो ब्राह्मणेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमो ऋषिभ्यो ऋषिभ्यो नमो नमो विरूपेभ्यो विरूपेभ्यो नमः स्वाहा।
आणि आज या ठिकाणी एकशे आठ महायज्ञ कुंड या ठिकाणी सर्व बदलापूर शहरातील आणि रमेशवाडी परिसरातील लोक मोठ्या आनंदाने आणि भक्तिभावाने या ठिकाणी यज्ञासाठी सगळे उपस्थित आहे.
नमः सेनाभ्यः सेनाधिभ्यो नमो नमो रुद्रेभ्यो नमो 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 नमः स्वाहा।
खरंच एक अ, पाहिलं तर तुम्ही एक
नमः
भक्तिमय वातावरण.
भक्तिमय वातावरण आणि एकदम धार्मिक सगळे लहानपासून ते थोरल्यांपर्यंत सगळेजण एकदम आनंदाने यात सहभागी झाले आहेत.
नमः
मी उद्याचा शेवटचा दिवस आहे. मी सगळ्या बदलापूरकरांना आवाहन करतो की आपण मसाने की होली या कार्यक्रमात सुद्धा सहभागी व्हा. साधू संतांसोबत आपण आपल्या हिंदू धर्माचा नक्कीच जागर केला पाहिजे.
धन्यवाद. जय श्रीराम.
अर्थात आपण बघतोय महाशिवरात्रीचा जल्लोष सतत तीन दिवस बदलापुरात आपल्याला होताना पाहायला मिळणार आहे. उद्या मसाने की होली आहे. तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तुम्ही सुद्धा बदलापूर पश्चिम परिसरात अ, उल्हास नदी चौपाटी जी आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे त्या ठिकाणी याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सो तुम्ही सुद्धा आपले जे काही सण उत्सव आहे ते साधू संतांसोबत नक्की साजरे करा. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळे सह श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.
सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, चोवीस तास एम I D सीचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, C C T V, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. पंधरा माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये one B H K, two B H K आणि three B H K garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.